ನೀನು ಬಂದಿ ದಮ್. ಜಾರು ಮುಂಜಾ ಪೆನ್ಸಿಲ್ ಎಲ್ಲಿಟ್ಟಿ ಎಲ್ಲಿಟ್ಟಿ ನೋಡು. ಒಂದೇ ಅದಾವ ಅವನಿಗೆ. ಹॅलो, नमस्कार, जय मल्हार. नमस्कार ताई, नमस्कार. ಇಲ್ಲ, ಮುಂಜಾನೆ ಎಲ್ಲಿಟ್ರು ಹಾಕೊಂಡು ತಂದಿಕ್ಕಿ. ಮುಂಜಾನೆ ಬಲ್ಲಿ ತಂದು ಎಲ್ಲಿಟ್ಟವು. नमस्कार, कशी आहात आपण ताई? बरी आहे, तुम्ही कसे आहात? ए दादा कुठून ಹಿಂಗೆ ಕಡೆ ಬರ ಸಿಸ್ ಪೆನ್ಸಿಲ್ ತಂದಿದಿ ಆಕಿ ಇಲ್ಲೇ ಎಲ್ಲಾರು ತಂದು ಬಿಕಾಟ. नमस्कार, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. झालं का चहा पाणी? हो झालं. तुमचं झालं का चहा पाणी? ನಿನ್ನೆ ಬರೀ ಇದು ಬರೀ ಎಲ್ಲ ಐತ ನಿನ್ನೆ ದಬ್ಬ ತೆಗಿ. ಲೈಕ್ करा, लाईक करा, लाईक करा. जय मल्हार ताई, जय मल्हार.
Five four five six ಬರೆಯವ ಬರೀಲಿ ಸಿಕ್ಸ್.
हम्म हम्म हम्म. ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಸಿಗ್ತದೆ.
लाईक डन दुसरा. Thank you, धन्यवाद.
ಇಲ್ಲಿ
ಸಿಕ್ಸ್ ಬರಿ. लाईक करा.
Cheese.
ತುಳಸಿ ತಪ್ಪಲ ಜಾನಿ ಎಲ್ಲಿಟ್ಟ? ಸಿಕ್ಸ್ ಹಿಂಗ್ ಮ್ಯಾಗ ರೇಷ್ ಹೊಡಿಯಲ್ಲ, ತೆಳಗ್ ಬರೀ ಇದು ಕೊಡಸು. ಆ ತುಳಸಿ ತಪ್ಪಲ್ ತೊಂಬ ಹೋಗು. Thank you. करा लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ಒಂದೇ ತಂದಿದಿ?
ಎರಡು.
ಎರಡೇ ತಂದಿದಿ? ಹಣ ಎರಡು ತರಬೇಕು. ಇರ್ಲಕ್ಕಿಡಿ ಬರೀ ಸಿಕ್ಸ್. ಹ್ಮ್ ಸಿಕ್ಸ್ ಹೆಂಗ? आपण कुठून आहात ताई? मी सोलापूर जिल्हा, राणा गोटा फार्म.
ಹಿಂಗ
दादा, मी सोलापूर जिल्ह्याचे.
ಹಿಂಗ.
हम्म ನೆನ್ಪಿಟ್ಕೊಳ್ಳೋದು.
ಹ್ಮ್.
ಸಿಕ್ಸ್ ಅಂತಾರ ಅದಕ್ಕ.
ಚೀಸ್.
ಹ್ಮ್ ಇದು ಎಟ್ಟದ?
ಹ್ಮ್.
ಸಿಕ್ಸ್ ಆಗ ನೆಟ್ಟ ಬರ್ತದ.
Six seven
मी आधी पण तुमच्या लाईव्हला आलेलो आहे. होय ना, माहित आहे, माहित आहे म्हणून तर बोलते चांगलं. हं?
six seven nine
हम्म वन.
one two three four five six five
हम्म हम्म हा, ಎಟ್ಟದ?
nine
six seven.
seven seven.
ನೆನ್ಪಿಟ್ಕೋ, seven. ಹಾ, ಸೆವೆನ್ ಆಗನ ಏಟ್ ಬರ್ತದ?
ಹ್ಮ್. ಏಟ್.
ಹಾ, ಏಟ್ ಬರೀಲಿ.
ಇಕ್ಕೈತೆ ಹಿಂಗ.
ಹಾ, <laughs> मग काय? हा, ಇದು ಎಟ್ಟದ? ಚಂದ ಬರೀ ಇದು. ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ರಂಗಸು ಕಾಣಿಸಲ್ಲ ಚಂದ. ಲೈಕ್ करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಚಂದ ಬರಿ ಕಾಣಿಸಪ್ಲೆ, ಚಂದ ಶೀರಾ ಬರಿ. काय म्हणते बा? अभ्यास करायलाय हो. पेपर चालू झालाय त्याचा आज. साठ मार्काचं पेपर आहे तीन दिवसाचं.
ಹ್ಮ್.
अरे
ಐತಿ.
तेच अभ्यासचं रिव्हिजन घेते.
ಕಾಣ್ತದ ಕಾಣ್ತದ ಮಿಸ್ ಕಾಣ್ತದ.
हा, ಇದು ಹ್ಮ್ nine ಆಗನ ಎಟ್ ಬರ್ತದ?
Nine. Hmm. Hmm.
ಹಾ, ಟೆನ್ ಬರೀ.
Ten. Ten.
Like करा नवीन असाल तर.
Ten.
ಇಲ್ಲಿ ತೋರ್ಸ್ ನನಗೆ ಹ್ಯಾ ಬರ್ತದ ಟೆನ್. ತಾಯಿ तुम्ही जरा दुसरा
ಅಮ್ಮೆ ಅಮ್ಮೆ ಇಲ್ಲಿ ನೋಡು.
ಟೆನ್.
ಏನು ಟೆನ್ ಟೆನ್.
ताई तुम्ही जरा सुंदरा मालिकामध्ये आहे ना, तशा दिसतात. हो का? बर. हा, ಈಗ ಇಲ್ಲಿ ಎ ಬಿ ಸಿ ಡಿ ಬರಿ. ही काय बारा चौतीस छप्पन अठ्याहत्तर. इंग्लिश मधलं काय आहे? राणा गोटा फार्म. ए लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ये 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 बरी ಇಲ್ಲಿ ತಾ ಹಿಂಗ ಹೊಡೆದು ಕೊಡ್ತಾನೆ ನಿನಗೆಲ್ಲರೂ.
ಈ ಅದು ಕಡೆ ತುಂಬ ತುಂಬ
मला इंग्लिश येत नाही. काय, मला इंग्लिश येत नाही. हा, लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा नवीन. Like done, thank you. काय राणा गोटा, <laughs> मराठीमध्ये कमेंट कर ना, इंग्लिशमध्ये परत कशाला चालला?
ತುಂಬ
ಇಲ್ಲಿ ಬರಿ ಎ, ಇಲ್ಲಿ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಇದು ಗ್ಯಾಪ್ ಮಾಡ.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್
ಆದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಎ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಬಿ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಸಿ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಡಿ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಇ ಬರಿ, ಇಲ್ಲಿ ಎಫ್ ಬರಿ.
ಹ್ಮ್ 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 ಹ್ಮ್.
ಬರಿ. कशा आहात तुम्ही वहिनी? बरी आहे बघा.
ಡಿ ಬರೀರಿ.
आराम. तुम्ही कशा आहात सांगा. लाईक करा, तसंच लाईक करा. ये बरी ए, ए फॉर ॲपल. हा,
ಹಿಂಗ
तुमची कोणती भाषा आहे? मराठ, कन्नड भाषा आहे, कन्नड.
ಹಿಂಗ
हा,
ಹಿಂಗ.
हम्म ಮತ್ತ ಬಿ ಐತವು.
ಹ್ಮ್.
ಎ. राजा मला काय बोलायचं नेमकं? हा, मला काय बोलायचं नेमकं? चंद बरी हे यात कुंद्रीली अभ्यास तोंड दादा का हे का काय बोलायचं काय? नमस्कार ताई, ते दिगंबर दादा आहेत.
तुमची कोणती भाषा आहे? कन्नड भाषा आहे. घ्या परीला. Thank you. नमस्कार लक्ष्मण दादा. काय चाललंय लक्ष्मण दादा? ತೋರ್ಸೋದೆಲ್ಲ ಬರೀ ಇಲ್ಲಿ. ಏ ತಾಕುಂದ್ರ ಬೆಸ್ಟ್ ಬಂದು ಏಕ್ ಮಾಡ್ತೀವಿ ರಾಗ. ಲೈಕ್ करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा हा, ಇರ್ಲಿ ಇರ್ಲಿ, ಬರಿ.
ಮತ್ತೆ ಯಾನದ ಎ
ಏ ಅದು ನೆನ್ಪಿಡುವ. ಮೇ
ಎ ತ
ರಾಜಸ್ಥಾನಿ.
ಮಮ್ಮ.
ಹ್ಮ್ ಚುಕಾಸ್ತಿ ಇಲ್ಲಿ ಹೊಡಿಬೇಕು ಚಂದ ಬರಿ ವರ್ಷ.
ಹ್ಮ್
बर, राजस्थानी घ्यायची आहे आता पाच मिनिटांनी. तुम्ही पण घेता लाईव्ह? राणा गोटा फार्म पण घेता काय लाईव्ह? हाय, ठीक आहे, येतो मी दादा. ಚುಕಾಶ್ಬಾರ್ದು, ಬರಿಬೇಕು ಚಂದಾಗಿ.
ಹ್ಮ್
ಇದು ಕ್ರೇಶ್ ಹೊಡಿ ನಡು ಇಲ್ಲಿ.
ಕೆ
कशात बरे? ज्योती, चहा पाणी झाले का? हो, झालंय ना.
ಹಿಂಗಲ್ಲ.
हम्म हम्म ಇಲ್ಲಿ बी बरे.
ಬಿ.
कुठून आहात? मी सोलापूर जिल्हा. या दादा, आपलं नेहमी स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
ಬಿ ಹಿಂಗೆ.
कुची.
B ball.
ठीक आहे. हम्म. हो, मी घेतो Live.
B ball.
बर.
B ball.
कसं चाललंय मग live?
B C B ball. B
ठीकठाक चालू आहे ना?
ಅಮ್ಮ.
की काय स्टिकर असं? अं? हा, बी.
ಹಾಂ.
ಇಲ್ಲಿ सी.
ಸಿ.
मी पण सोलापूरचा आहे.
ಮಮ್ಮಿ.
बे बे कोण? सी. ಹಂಗೆ ಖರೆ ಹಿಂಗ್ ಬರ್ತದ, ಈ ಕಡೆ ಮೋತಿ ಬರ್ತದ ಹಿಂಗ್. ಕರ ಲೈಕ್ कुणीच केलं नाही, फक्त तीन लाईक पडलं तर कस काय? ಊರ್ಪಟಿ ಯು ಮಾಡಿದಿ ಅದು ಯು ವರ್ಷದು.
ಹ್ಮ್ ये क्या
तुम्हाला कन्नड येतं का ताई? होय, येतंय ना कन्नड, मग कन्नडच बोलते मी. आज तरी तुझे मालक लाईव्ह वर घे ना बाई. माझा ला माझा नवरा नाही घरात, मला गेलाय कामाला. इश, माझं शॉर्ट व्हिडिओ चेकआउट केलं काही? शॉर्ट व्हिडिओ चेकआउट करा.
माझा आवाज चेंज झालाय ना?
ಹಾ ಮಮ್ಮ.
सी हिंग, अर्धा को हिंग. आपली भाषा आहे ती बी. मग तुझी सोलापूरच्या नाहीत का?
ಶೀ ಬರ್ತದೆ.
हा, आपली भाषा आहे ती बे.
ಸಿ ಬಡಿ she she
मग तुम्ही सोलापूरच्या नाहीत का? सोलापूरचीच आहे बाबा, कन्नड बोलतात सोलापूरमध्ये.
she ವಾಂಗ.
हा, केलं की बर.
ಮಮ್ಮಿ.
ताई, तुमचं माहेर कर्नाटकमध्ये आहे का?
ಲಾಸ್ಟ್ she ಬಡಗಿದ.
नाही, कर्नाटकमध्ये नाही, इथंच आहे सोलापूरमध्येच.
She she ಅಂತ ಹ್ಮ್.
हा हा. हम्म. हा, इथं गिडी इथलाच आहे, सोलापूर जिल्ह्यामधल्याच आहे.
ನೋ, ಮಮ್ಮಿ ನೋಡು ಡಿ.
हा, डी हिंग.
ಹಾ.
इथलाच आहे, सोलापूर मधलाच आहे.
ಡಿ.
मस्त आहे शॉर्ट व्हिडिओ, thank you.
ಡಿ ಬರ್ತದ D.
हा, ई ई ई बरेली
ಹಾ. ಹಿ. ಹಾ ತೋರಿಸುತ್ತೆ.
ई. अरे बाबा, व्हिडिओ चेक केले आहे. बर, thank you. कमेंटच पडलं नाही की मग.
ಹ್ಮ್.
E
hmm.
elephant,
Elephant.
E for elephant.
Better.
बर, मी रिटर्न येते लाईव्हला. आता सध्याला लाईव्ह बंद करते मी, रिटर्न येते.
ಮಮ್ಮಿ.
हं?